सावकाराच्या त्रासाला कंटाळून सांगली येथील महिला बेपत्ता. सावकारी करणाऱ्या सावकारांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मुलगीची मागणी. सांगली वृत्त सविस्तर वृत्त असे की सांगली शंभर फुटी शामराव नगर येथील महिला उल्फत ताजुद्दीन नायकवडी वय वर्षे अठ्ठेचाळीस या दिनांक दोन मे दोन हजार चोवीस पासून बेपत्ता आहेत. सांगली शहर पोलीस ठाण्यात त्यांची मिसिंग नोंद केली असून गेले दहा ते बारा दिवसांपासून उल्फत यांचा पत्ता लागत नाही. त्यांची मुलगी तब्बसुम नायकवडी हिने काही सावकार आपल्या आईस पैशासाठी तगादा लावत दमदाटी करत असल्याने आईने घर सोडल्याची तक्रार ही सांगली शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. व्याजाने दिलेल्या पैशापोटी बेकायदेशीरित्या डब्बल व्याज आकारणी करून काही सावकार आपणांस ही त्रास देत असल्याचे मुलगी तब्बसुम यांनी सांगितले आहे. स्टार आपण नातेवाईकाकडे चौकशी केली असता आईचा पत्ता लागत नसल्याने अज्ञात सावकार यांच्या भीतीमुळेच आईने घर सोडल्याने बेकायदेशीर सावकारी करणाऱ्या सावकारांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी मुलगी तब्बसुम यांनी केली आहे. सावकार रेहाना मिठाईवाले आणि शकील बोजगर यांनी व्याजासाठी तगादा लावला असून सावकारी केल्याची तक्रार सांगली शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. अधिक तपास सांगली शहर पोलीस ठाण्याचे वतीने करण्यात येत आहे.
मेरा नाम तबस्सुम वसीम नायकवडी, मेरे माँ का नाम उल्फत ताजुद्दीन नायकवडी, सावकार, राहणार शामराव नगर. माझी आई दोन पाच चोवीसपासून हरवलेली आहे. दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली, अजून त्याचा काही त्यांनी शोध लावला नाही. सावकाराच्या तगाद्यामुळं माझी आई कुठे निघून गेली ही मला माहिती नाही. पोलिसांनी ह्याचा वि- विचार करून माझ्या आईला आणून देऊ दे. दोन द- दोन सावकारांच्या त्रासामुळे तर मला माहीत आहे, रेहाना मिठाईवाली, कुमार यादव यांच्या त्रासामुळे तर माझी आई निघून गेली. अजून पाच सहा जण आहेत, ते माझी आई आल्यानंतर ते लाग त्याचा शोध लाव लागलच. खरं हे ह्याचं काय असेल ते पोलिसांनी हिशोब करून, तपास करून माझ्या आईला आणून देऊ दे. पर्यंत मला नेऊन बसवतात, तुझी आई नसली तरी तू पैसे आणून दे असं म्हणतात. ह्याचं काय असेल ते पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून मला न्याय मिळवून देऊ देत आणि मला माझी आई आणून देऊ दे.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.